सुरगड चारी बाजूनी उत्तुंग कातळकड्यांची चखोट अशी तटबंदी लाभलेला असून नैसर्गिक तटबंदीच्या या बळावर सुरगड अभेद्य बनला आहे. भव्य बुरुज, शिलालेख, राजवाडा, इमारतीचे अवशेष, बलभीमाची सुंदर मूर्ती अशा विविध अवशेषांनी किल्ला संपन्न बनला आहे. मित्रांनो, आपण किल्ल्याला भेट देण्यासाठी कोलाडच्या पुढे असणाऱ्या खांब गावाजवळ पोचलो. येथील एका टपरीवर चहाचा आस्वाद घेऊन पुढे आपण वैजनाथच्या पुढे असणाऱ्या घेरा सुरगड या गावामध्ये आलो. गावातील हनुमान मंदिराच्या शेजारून जाणारी ही पायवाट आपल्याला एका ओढ्याजवळ आणून सोडते. सध्या हा ओढा उन्हाळा असल्यामुळे पूर्णपणे कोरडा पडलेला आहे आणि इथून पुढे गेल्यावर आपण एका विहिरीजवळ येऊन थांबतो. विहिरीतून पाणी घेण्याची सोय नसल्यामुळे आपल्याकडील पाण्याच्या बॉटल या गावातूनच भरून घ्यायच्या आणि या वाटेने आपण पुढे गडाच्या पायथ्याकडे वळायचे. मित्रांनो, गडावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यातील एक मार्ग गडाच्या मध्यावर असणाऱ्या घळीतून वर जातो, तर दुसरा मार्ग गडाचा संपूर्ण डोंगर पार करून गडाच्या उत्तर टोकाकडील घळीतून वर जातो. आपण मात्र यातील पहिला मार्ग निवडला. गडावर जाण्यासाठी लागणारा हा घळी मार्ग दिसला की त्या अगोदरच कातळकडा डावीकडे ठेवत आपण पुढे चालत यायचे. आपल्याला या कातळकड्याच्या पोटामध्ये दिसते एक पाण्याचे टाके. या बंदिस्त पाण्या टाक्याशेजारीच आपल्याला दिसते एक उघडे टाके. हे टाके पाहून आपण पुन्हा घळीच्या मार्गाजवळ यायचे. घळीच्या मार्गातील हा रॉक पॅच पार करून आपण एका ह्या बेचक्यामध्ये येऊन थांबतो.
आता आपण थोडंसं पुढे जाऊया. ही जी वाट आहे ही थोडीशी अवघड, थोडी आपल्याला सांभाळून वाट चढावी लागणार आहे. ही जी दोरी आहे ह्या दोरीला व्यवस्थित पकडून जाऊया आपण.
आता ही जी पायरी दिसते ही अत्यंत छोटी आहे. खरं तर हिला आपण खोबणी म्हणू शकतो. तर इथून आपण दोरीच्या साहाय्याने हळूहळू वर जायचे. हा थोडासा खडतर मार्ग पार करून आपण एका दरवाजापाशी येतो. अत्यंत भग्न अवस्थेत असणारा हा दरवाजा आपल्याला दिसतो.
नमस्कार मित्रांनो, आपण आता दोरीचा मार्ग, नंतर काही दगडा दगडांचा मार्ग, पुढे दे दरवाजा तुटलेला नामशेष झालेला, हे सगळं पार करून आपण पुढे ह्या मंदिराजवळ आलो. पुच्छते मुरडिले माथा असं मारुती स्तोत्रामध्ये लिहिलेलं आहे. तर त्या ओळींना साजेशी अशी मूर्ती आहे ही मारुतीरायाची. शेपटी पूर्ण डोक्याला वळसा घालून पुढे आलेली आहे आणि पायाखाली राक्षस धरलेला आहे, मारलेला आहे. अशा प्रकारच्या मूर्ती आपल्याला दातेगड, रसाळगड अशा बऱ्याच किल्ल्यांवर बघायला मिळतात. तर इथं नतमस्तक होऊन आपण पुढे जाऊया. मित्रांनो, ह्या मारुती मंदिराच्या बाजूलाच हे दुर्गवीर प्रतिष्ठानने एक फलक लावलेला आहे. खूप सुंदर अशा माहितीचा फलक आहे. किल्ल्याचा नकाशा आहे आणि किल्ल्याचा इतिहास सुद्धा आहे. आपल्याला सगळ्यांनाच पुस्तकांमध्ये इतिहास वाचायला मिळत नाही किंवा आपल्याकडं पुस्तकं नसल्याच्यामुळे आपल्याला एखाद्या किल्ल्याची किल्ल्याची आवड तर असते, पण त्या किल्ल्याचा इतिहास माहिती नसतो. हा इतिहास लिहिलेला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. किल्ले सुरगड, तालुका रोहा, जिल्हा रायगड. सुरगड हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खांब भूमीतील घेरासुरगड वाडीजवळ असलेला एक महत्त्वपूर्ण गड आहे. शिवरायांनी जे नवीन गड वसविले त्यात सुरगडाचाही समावेश होता. राजाराम महाराजांच्या काळात सुरगड शंकरजी नारायण सचिव यांनी सिद्दीकडून जिंकून घेतला. नंतर इसवी सन सतराशे तेहतीस मध्ये थोरल्या बाजीराव पेशव्यांनी सुरगड सिद्दीकडून जिंकून घेतला. त्या काळात सुरगडावर कैदेत ठेवण्यात आलेल्या कैद्यांबद्दल नोंद आढळते. गडावरील शिलालेखातून असे दिसून येते की गडाचा हवालदार व गड बांधणाऱ्याचे नाव सूर्याजी व किल्ल्याच्या सुभेदाराचे नाव तुकोजी हैबत असे होते. इसवी सन अठराशे अठरा मध्ये फेब्रुवारी महिन्यात कर्नल प्रॉथर यांनी हा किल्ला घेतला. सुरगडावरून दक्षिणेला कुंडलिका नदीचे खोरे आणि विश्रामगड उर्फ कुर्डुगड दिसतो, तर पश्चिमेला अवचितगड दिसतो. असा या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास आहे.
मित्रांनो, आपण पाण्याची टाकी बघितली आणि काठे काठेने म्हणजे जी तटबंदी नाही आहे, याला निसर् नैसर्गिक तटबंदी म्हणता येईल अशी, तर ह्या बाजूने आपण ह्या दक्षिणेकडील बुरुजाकडे आलेलो आहोत. इथे ही झेंड्याची जागा आहे, इथं आपला भगवा अगदी डौलानं फडकतोय. आणि हा जो दक्षिण बुरुज आहे, ह्या दक्षिण बुरुजाच्या पाठीमागे दिसते तुम्हाला कुंडलिका नदी. म्हणजे आपण भोरच्या भागामध्ये आपण एक चंद्रहार बघितलेला आहे एका नदीचा, तशा पद्धतीचीच इथं तुम्हाला असं चंद्रहार बघायला मिळतो काही प्रमाणामध्ये. आणि ही भिऱ्याला उगम पावते आणि पुढे अरबी समुद्राला कोरलाई आणि जो आपला रेवदंडा आहे म्हणजे त्या भागामध्ये तिथे समुद्राला जाऊन मिळते. आता मुळात या किल्ल्यांची निर्मिती का करण्यात आली, तर ऐन सह्याद्रीच्या पठारावरील किल्ले, नंतर घाटमाथ्यांच्या शिखरांवरील किल्ले आणि कोकणामध्ये ह्या ज्या समांतर डोंगर रांगा धावतात त्याच्यावरील किल्ले, असे ह्या सह्याद्रीतील किल्ल्यांचं विभाजन केलेलं आहे तीन प्रकारामध्ये. इकडे जी कुंडलिका नदी जिथे समुद्राला मिळते तिथून जो माल यायचा आणि जो घाटावर पाठवला जायचा किंवा खा घाटावरील म्हणजे देशावरील माल जो यायचा आणि जो समुद्रामार्गे बाहेर पाठवला जायचा, अशा ठिकाणी ह्या जे ने आण होते मालाची ह्याच्यावर लक्ष ठेवण्याकरिता या किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली. ह्या किल्ल्यावरून आपल्याला अवचितगड सुद्धा दिसतो, तो मी तुम्हाला दाखवेन, पलीकडच्या बाजूला आहे तो. आता आपण ह्या दक्षिण बुरुजावरून पलीकडे जाणार आहोत. आपण ह्या पायऱ्यांच्या वाटेने थोड्या पायऱ्या लागल्या आणि ही छोटीशी पायवाट त्या भागात आपण जाऊन आलो. ते पुढे जो झेंडा दिसतोय तो आहे दक्षिण बुरुज. आणि इथून वाटेने पुढे आलो की आपल्याला ह्या चौथऱ्याचे अवशेष दिसतात काही. ते इथे एक बुरुज आहे. इथे तुम्हाला तटबंदीचे जास्त अवशेष दिसणार नाही, पण ह्या भागामध्ये इथे तुम्हाला तुटक तुटक तटबंदी दिसते, काही अवशेष दिसतात. आणि इथे हा आहे चुना वापरलेला त्या काळामध्ये, ह्या तटबंदीला वापरलेला आहे. आता हे काही छोटे मोठे थोडे थोडे दगड दिसतात, पण पूर्वी इथे एक तुम्हाला बुरुज दिसतोय ह्या ठिकाणी. पण पूर्वी ही खूप चांगली आणि खणखणीत तटबंदी असावी असण्याची शक्यता आहे. ह्या भागामध्ये म्हणजे ह्या आता आपण ज्या टप्प्यावर आहोत इथे तुम्हाला बरेच अवशेष बघायला मिळतात, पण सगळे असे तुटलेले आहेत. तटबंदी आहे, बुरुज आहे, काही शिबंदीची घरटी आहेत, काही जोते आहेत. इथे एक तुम्हाला जोतं बघायला मिळत आहे.
ह्या भागावरती आपण काही शिबंदीची घरटी बघून वरती आलो की आपल्याला कोठार दिसतं आणि त्याच्या बाजूलाच हे एक मंदिर दिसतं. आता फक्त पडझड झालेलं हे मंदिर आहे, काही दगडांचे अवशेष तेवढे दिसतात आपल्याला. इथे एक शंकराची महादेवाची पिंड आहे आणि भैरोबा आणि भैरीचं हे देऊळ आहे. अ, आपल्या सर्वच गडकिल्ल्यांवरच्या देवी देवतांची अवस्था हीच झालेली आहे की त्यांच्या डोक्यावर कुठल्याही प्रकारचं छप्पर नाही आहे. म्हणजे ग्रामस्थ असतील किंवा सरकार असेल यांच्या किंवा जे आपले दुर्ग मित्र आहेत सगळे, ह्यांच्या काही कामातून, यांच्या निधीतून ह्या गोष्टी होणं फार गरजेचं आहे. हेच गडाचं गडपण आहे, हे आपल्याला टिकवलं पाहिजे. नवीन नवीन गोष्टी आपण महाराजांचे पुतळे उभे करतो किंवा मोठी मोठी उद्यानं करतो, यापेक्षा हे जे गडकिल्ले आहेत हे जर आपण व्यवस्थित जतन केले, त्यांचं संवर्धन केलं, हे टिकवलं. मागाशी जसं मी म्हणालो की हे जे छोटेखानी किल्ले आहेत हे शासनानं मॉडेल म्हणून बनवले पाहिजेत. म्हणजे एका एका जिल्ह्यामध्ये असे पाच पाच दहा दहा जरी किल्ले व्यवस्थित आपण बनवले किंवा ते जतन केले तरी पण कधी महाराष्ट्र आपला गडकिल्ल्याने उजळून निघेल सांगता येत नाही. ह्या गोष्टी खरं तर व्हायला पाहिजे. म्हणजे दुर्ग सेवा करणाऱ्या ज्या संस्था असतील ह्या झटता येतच, पण ह्याच्यासोबत शासनानं सुद्धा ह्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आता आपण हे कोठार बघू. कोठाराच्या पुढे पाण्याची टाकी आहेत आणि हे बघून एक शिलालेख बघायचा आपल्याला आणि मग आपण परतीचा प्रवास सुरू करू. भैरोबाच्या मंदिरापुढे आलो की आपल्याला हे कोठार बघायला मिळतंय. खूप सुंदर अशी कलाकृती आहे. इथे एक शिवपिंड सारखा आकार आहे, दगड आहे मध्ये ठेवलेला. आता या किल्ल्यावर सुद्धा मी आणि हितेश आमच्या दोघांशिवाय कोणच नाही. काही पाण्याच्या टाक्या दिसतात आपल्याला, ह्याच्यात पण शेवाळ आलेला आहे, घाण सगळी साचलेली आहे. इथे बाजूला दुसरं टाका आहे, म्हणजे इथं टाकी समूह आहे. नक्की ह्याच्यामध्ये पाणी कुठलं प्यायचं हा मोठा प्रश्नच आहे. हे पाण्याचं टाका आहे ते पूर्ण सुकलेलं आहे, पण हे संवर्धन करून स्वच्छ केलेलं आहे असं वाटतंय.
ही एक तोफ तुटलेली आहे आणि ह्याच्यावर शेंदूर आणि गुळा गुलाल हळद वगैरे लावून भंडारा उधळलेला आहे. हा एक तोफेचा वेगळाच प्रकार बघायला मिळतो आपल्याला. अशा प्रकारची ही तोफ मी तर पहिल्यांदाच बघतोय. इथे काय आहेत की इकडून होल आहे ह्याला, हा कदाचित ती त्याची तुटलेली सुद्धा असू शकते. आपण ह्या तोफा बऱ्याचदा बघितलेल्या असतात. तोफ गोळा नाही आहे, हा दगडच आहे, पण तो गोळ्यासारखा दिसतोय. खूप हलका दगड आहे तो. चला आता आपण पुढे जाऊया. इथं हा सगळा गाळ काढलेला आहे ह्या टाक्यातला आणि हा एक पान छान काम केलेलं आहे इथे. हे खरं एखाद्या किल्लेदाराच्या वाड्याचे अवशेष आपल्याला वाटतात. इथे सुद्धा काही चौथऱ्याचे अवशेष आहेत. पूर्वी खूप संपन्न असा हा किल्ला असावा, पण तो काळाच्या ओघात पूर्णपणे ढासळला आणि आज त्याची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. हा सुरगडावरील अत्यंत देखणा बुरुज आहे. आपण त्या बुरुजाकडे चाललोय आता. हे पुन्हा इथं आपल्याला चौथऱ्याचे अवशेष दिसतात. दुमजली असल्यासारखा दिसतो. तर तुम्हाला दिसतंय की एक दगडाचा काट आहे. खूप छान आणि गोलाकार एकदम बुरुज आहे हा.
मित्रांनो, या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. गडाच्या दक्षिण व उत्तर बाजूंवर लक्ष ठेवण्यासाठी बरोबर गडाच्या मध्यभागी ह्या बुरुजाची बांधणी करण्यात आलेली आहे.
बुरुज ढासळला नसता तर ह्याच्या वैभवाची काय आपण गणना केली असते. खूप सुंदर. समोरच एक दुसरा बुरुज दिसतो आपल्याला. पूर्वी इथे छोटा खाणी का होईना पण दरवाजा असण्याची शक्यता दिसते दोन बुरुजांच्या मध्ये बरोबर. आणि त्याचा प्रवेश ह्या रा हे जे राजवाड्यांचे अवशेष दिसत आहेत सगळे, तिथपासून आपण जे बघत आलो तिथे जाण्यासाठी याचा प्रवेश असणार आहे. इथून दरवाजा अस असण्याची दाट शक्यता आहे. हम्म.
मित्रांनो, हा शिलालेख कदाचित ह्या समोरच्या दरवाजावर असावा. ह्या शिलालेखावर इथल्या किल्लेदाराचे नाव आहे. म्हणजे याचं ज्यांनी बांधकाम केलेलं आहे त्यांच्या संदर्भात आणि किल्लेदारासंदर्भात या शिलालेखावर माहिती कोरण्यात आलेली आहे. खरं तर हा दोन भाषेमध्ये आहे.
शिलालेखावरील मजकुरानुसार सिद्दीसाहेब नवाबाच्या राजवटीत दुसऱ्या वर्षी हा किल्ला बांधला गेला. नूर यात्री हा त्याचा वास्तुशास्त्रज्ञ व तुकोजी हैबत हा त्याचा हवालदार होता.
मित्रांनो, ही इथे अशी खणखणीत तटबंदी बघायला मिळते आपल्याला. इथून पुढे गेलो की इथे एक छोटासा दरवाजा आहे. हे कदाचित जसं रायगडावर शौचालय आहे तसं असण्याची जागा वाटते किंवा असू शकतं. तुम्ही सुद्धा बघू शकताय. आपण आता शेवटच्या बुरुजावर जात आहोत. इथे एक पाण्याचं टाका आहे, ह्याच्यात पण पाणी आहे. मित्रांनो, पाण्याचे टाके बरेच आहेत. खरं तर ह्यांचं जर आपण गाळ काढला आणि ह्यांना वापरात आणला, ह्यांच्यावर लक्ष ठेवलं ना, तर सगळ्या पाण्याचे टाके आपल्याला पिण्यासाठी होऊ शकतात. खूप सुंदर पायऱ्या आहेत, खूप सुंदर. गडाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण आता शेवटच्या टोकावर आहोत किल्ल्याच्या. हे बघा किती सुंदर वरती तटबंदीवर पायऱ्या गेलेल्या आहेत. ह्या पायऱ्या खालून आलेल्या आहेत ज्या आपण चढून आलो त्या. त्याच्या बरोबर बाजूला पाण्याचा टाका आहे. हा सगळा कातळ कोरीव भाग आहे. आणि आता इथं आपली बऱ्यापैकी गडफेरी संपते. तटबंदीवर मस्त पाणी पिऊ आपण, थोडी पोटपूजा आटपू आणि परतीचा मार्ग धरू. मित्रांनो, गडाचा सगळा भाग आपण बघून आता ह्या शेवटच्या बुरुजावर आलोय. दुपारचे बारा वाजलेत, सूर्य डोक्यावर तळपतोय, पण एवढा छान गार वारा सुटलेला आहे, असं वाटतं इथंच बसून राहावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले, किल्ल्यांची शृंखलाच तयार केली. म्हणजे आज्ञापत्रात रामचंद्रपंत अमात्य म्हणतात, म्हणजे छत्रपतींच्या तोंडचे वाक्य रामचंद्रपंत अमात्यांनी लिहून ठेवलेले.
अवनी मंडल निर्यावनी करावे, यवनाक्रांत राज्य आक्रमावे. हा निगोड चित्ताबाय प्रकट करून पूर्व पश्चिम दक्षिण प्रांती जे जे यवनस्तोमे बद्धमूल झाली होती त्यावर सेना समुदाय प्रेरून मारून काढले. म्हणजे पुढे म्हणतात, ऐसे ज्या ज्या उपाय जो जो शत्रू आकळावा त्या त्या उपाय तो तो शत्रू पादक्रांत करून साल्हेरी ऐवंतापासून चंदी कावेरी तीरापर्यंत हे निष्कंटक राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. किती सुंदर वाक्य आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीची अनुभूती आपण जर किल्ल्यांवर आलो नाही तर होऊ शकत नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ही तो श्रींची इच्छा म्हणून जे जे किल्ले बांधून काढले ते ते किल्ले नुसतेच झेंड्याला शिवून होत नाही, तर ते किल्ले आत्मसात करता आले पाहिजेत. म्हणजे ते किल्ले आपल्याशी बोलतात. म्हणजे तुम्ही जर किल्ले व्यवस्थित बघितले तर प्रत्येक दगड राजांचा इतिहास सांगतो, प्रत्येक दगड हा सह्याद्रीचा इतिहास सांगतो, प्रत्येक दगड त्या किल्ल्याचा इतिहास सांगतो. फक्त तुम्ही आपलेपणाने त्याच्याकडे बघण्याची भावना ठेवली पाहिजे. म्हणजे जसं एखाद्या वारकऱ्याला जशी पंढरी तसंच आपल्याला हे गड किल्ले. त्याच्यामुळं तुम्ही ह्या सुरगडावर सुद्धा या आणि इथल्या ह्या निसर्गमय वातावरणाचा, ह्या किल्ल्याचा, इथल्या सगळ्या अवशेषांचा अनुभव घ्या, आनंद घ्या आणि येथे फक्त तुमच्या पावलांच्या ठसांव्यतिरिक्त काहीच ठेवून जाऊ नका. धन्यवाद.
मित्रांनो, सुरगड उतरायला सुरुवात केली आणि पायऱ्यानजीक एका ग्रेट माणसाशी ओळख झाली की ज्यांचा या सुरगडाशी निकटचा संबंध आला. शारीरिक दिव्यांगावर मात करत गडकोटांशी नाळ जोडलेला माणूस म्हणजे महेंद्र पार्टे दादा.
दादा कुठून आलात तुम्ही? इथलेच आहात का? अच्छा, बरं बरं. आम्ही सकाळी आलो होतो.
तुम्ही कुठून आलात?
महागाव.
मागाव.
हा, तसा मी चिपळूणला असतो.
इंदा इंदापूर.
खास किल्ले फिरायचं आवड म्हणून किल्ला बघायला आलो होतो आता. मग तुम्ही वरतीच असता?
आम्ही अ, येऊन जाऊन करीत असतो म्हणजे.
हा.
आमच्या इकडं भवानीगड, बाकीचे गड पण आपल्याकडे आहेत.
अच्छा. आहेत. आहेत. दुर्गवीर प्रतिष्ठानचं काम चालू आहे ना?
हां.
हा, ते संतोष हासूरकर दादा आहेत ना, ते माझे खूप जवळचे मित्र आहेत.
हो का?
हो.
स्थानिकवाले काम केलं ते.
हा, तोफा त्या कुठे मिळाल्या?
तोफा भेटले ते ना त्या हौदामध्ये.
हौदामध्ये होत्या. म्हणजे आधी माहित होतं का त्या तोफा आहेत त्या?
नाही नाही, अगोदर काय नव्हतं.
नाही, साफ केल्यावर कळलं का?
त्याही सात मोहीम घेतल्या.
अरे वा, मस्तच.
हां, कमीत कमी सात मोहीम झाल्या तिथं.
अच्छा.
तीस पस्तीस तीस पस्तीस अं, पोरं यायची, काम करायची.
हा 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 हा.
रविवारीच यायचे. काम मस्त झालं.
छान झालं, बघितलं आता सगळं मी.
हां.
तुमचं नाव काय?
महेंद्र पार्टे. मी इथेच.
हा, तिथं वरती नाव आहे. हा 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 हा
माझंच नाव आहे ते. आणि अं, मी खालच्या गावातलं पार्टे गाव, पार्टेवाडी, घेरा सुरगड तिथल्याच आहे.
हा. पार्टेवाडी, घेरा सोड.
छान आहे किल्ला, मस्त आहे एकदम.
किल्ला म्हणजे अजून काही लोकांना माहिती पण नाही, काही काही अवशेष असे आहेत की ती.
माहिती पण नाही. सकाळपासून आता आम्ही दोघे जाऊन कोण जास्त फिरकत नाही.
होय.
तिथे एक दोरी तुटले ना जराशी. हा हा ते
हां, तिथे एक हे झाले ते काही लोक येतात ना, ठाकठूक ठाकठूक काय दगडा बिगडा येऊन काय मुद्दाम काय ना काय ते करत बसतात.
हा हा करतात दगडा दगड. हा हा वाट लावून जातात, बरोबर.
फिरण्यासाठी नुसते येतात ना, वाट लावून जातात.
सगळेच काय आता काही लोक न नको ते उचापत्या करत बसतात. चांगले काय करायचं त्यांना हे नसते, पण नको ते हे करत बसतात.
करत बसतात, बरोबर.
ह्याचं पण कसं पहिलं काहीच नव्हतं.
तुमचं पा पायाला काय प्रॉब्लेम आहे का?
माझं पोलिओ झालं.
तरी पण तुम्ही एवढं सगळं करताय, जबरदस्तच आहे.
हो हो.
हा, होय का?
मग लहानपणी म्हणजे कमीत कमी दीड वर्ष असताना पोलिओ.
एवढं चढून यायचं, किल्ला सांभाळायचं म्हणजे चेष्टा नाही.